महिला मंडळ जोरदार टाळ्या नागोबासाठी. यांचं आजपासून नाव नागोबा. नागोबा. मी झाले आमरसपुरी, ही झाली श्रीदेवी. जोरदार टाळ्या श्रीदेवीसाठी. आहा! नागाच्या पिल्याला कशाला खवळलं, गोष्ट खरी आहे, पण जर सुद्धीत असेल तर नाग कोबरा आणि प्याला की परुड होतो. प्याला की परुड होतो. किती हाणलं की फुगतंय, किती हाणलं की फुगतंय, पण जर नाही पेला, कोबरा नाग आहे. कसा? कल्लोळाचं पाणी, कल्लोळाचं पाणी. जरा तुम्ही स्टेजवर आहात तर बरं होईल. या या, असं करू नका, चपला काढून या. कल्लोळाचं पाणी. महिला मंडळ जोरदार टाळ्या नागोबासाठी. यांचं आजपासून नाव नागोबा. नागोबा. Do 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 do. आहा! हो! मी झाले आमरसपुरी, ही झाली श्रीदेवी. जोरदार टाळ्या श्रीदेवीसाठी. चिठ्ठी आली, चिठ्ठी, थांबा जरा. बंटी राजगुरु, सुनी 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 दिसती सोन्याची जेजुरी. क्या बात. यानंतर जरा कोणाला बक्षीस द्यायचं तरी फरमाईश करायचं नाहीये, कारण टायमिंग झालेला आहे. दुसरी पार्टी लगेचच उभा होणार आहे आणि दादांनी नाचावं यासाठी गाणं आहे.
सुनी सुनी वाटे. हा, ते गाण्याचं त्यांनी काही शब्द नीट लिहिले नाहीत, माझ्या काही लक्षात येणार नाही ते गाणं. पण सोन्याची जेजुरी असं गाणं सांगितलेलं आहे. कल्लोळाचं पाणी कशाला ढवळीला, फुस, इकडं नाही करायचं, इकडं करायचं, इकडं. ती नागिन चावन फुस करीन, ती लय बेकार आहे ती. सगळ्याला चावली ह्या पार्टीतल्याला. नेत्राव तर कडाकड फोडती रोज. तिच्या चावल्यामुळं बोट कापले, बोट इचार गोल्याला. हिच्याकडे बघायचं नाही, कुणाकडे बघायचं? कोणाकडं? हा, इकडं बघायचं आपलं, कुणाकडे बी. कल्लोळाचं पाणी, कल्लोळाचं पाणी कशाला ढवळीला. वाजू द्या ना जरा, थांबा ना, वाजल्यावर नाचा. महिला मंडळ, राधा गवळण ही तुमच्यासारखी सासरवशी नव्हती. तिला सुद्धा कामधंदा करावा लागायचा, झाडून लोटून नाही का, गाईचं शेण पाणी करावं लागायचं. राधा राणी होती तरी सुद्धा, मग तुम्ही आणि मी तरी काय आहे? म्हणून म्हणायचं आहे, तिला सुद्धा कामधंदा करावा लागायचा, दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारला जावं लागायचं. नेहमीप्रमाणे सावळा कृष्ण वाटेवरती आडवा आहे, म्हणून ही राधा म्हणते, मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा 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 कान्हा, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा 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 कान्हा, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
आहा! कान्हा आहे कुठे? ही काही तर बसलाय कान्हा. ती कान्हा तोंडानं वाजवायचं, ही नाकानं वाजवतय. म्हणून हा कृष्ण कसा पहिल्या तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. नदी भरली यमुना. पहिल्या तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. म्हणून कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन.